आज हॅट्रिक होता होता वाचली, हुकली हॅट्र हॅट्रिक मित्रांनो. नक्कीच बकासूर प्रेमी आज नाराज असतील. एक टॉपचा पायरा होता तरीसुद्धा हॅट्रिक हुकली. मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, अतुलबाबा केसरी दोन हजार पंचवीस, वडगाव हवेली कराड या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो सेमी क्रमांक एक एक सुटला आणि सेमी क्रमांक एकमध्ये नक्कीच एक टॉपची लढत पाहायला मिळणार होती मित्रांनो. बकासूर आणि लखन होता, तर दुस दुसरीकडे होता अर्जुन आणि राजा. अर्जुन आणि एम एम नाना पेटनाका यांचा राजा. मित्रांनो, पहिल्यांदा जोडी जुळून आली होती. आणि दुसरे म्हणजे बकासूर आणि लखन जेव्हा जेव्हा एकत्र आले तेव्हा तेव्हा एक नंबर मानकर झाले होते. आणि आज नक्कीच एक विश्वास होता बकासूर प्रेमींना की आज हॅट्रिक पाहायला मिळेल, पण मित्रांनो नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं असं म्हणावं लागेल. आज मित्रांनो ही अपराजित जोडी आज सेमीला हार पत्करावी लागली आणि सेमीमध्ये हार झाली. हॅट्रिक होता होता वाचली, हॅट्रिक हुकली. असं मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. अर्जुन आणि राजाची गाडी पब्लिकने होती तरीसुद्धा सेमी पास झाली. नक्कीच ती गाडीसुद्धा चांगली पळाली, गाडीला चांगलाच वेग लागला होता. गटाला देखील आपण पाहिलाच असेल. असं नाही मित्रांनो, अर्जुन आणि राजाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि बकासूर आणि लखन देखील चांगलेच पळाले, त्यांना देखील आम आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज एक नंबर मानकर कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर बकासूर आणि लखन एक अपराजित जोडी आज का हरली हे तुमच्या मते कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.